बती जळती भिंगाची, बती जळती भिंगाची, बाई बती जळती भिंगाची. देवा भगवान बाबाची शालू गुलाब्या रंगाची, शालू गुलाब्या रंगाची, बाई शालू गुलाब्या रंगाची. अवधम्या गडावरी बती जळती मैना, बती जळती मैना, बाई बती जळती मैना. शास्त्रिक मारजला बोली मराठी येईना, बोली मराठी येईना, बाई बोली मराठी येईना. अवधुम्या गडावरी खर दांबुड्याचे बन, खर दांबुड्याचे बन, बाई खर दांबुड्याचे बन. बाबा सांग कीर्तन पाखर देती ध्यान, पाखर देती ध्यान, बाई पाखर देती ध्यान. अवधम्या गडावरी हायता दगडाच्या वाली, हायता दगडाच्या वाली, बाई हायता दगडाच्या वाली. बाबा सांग कीर्तन संत उचली तो चाली, संत उचली तो चाली, बाई संत उचली तो चाली. धुम्या गडावरी एक पाखरू नवलाच, एक पाखरू नवलाच, बाई एक पाखरू नवलाच. बाबाच्या माडीउनी पाणी दिसत गंगाच, पाणी दिसत गंगाच बाई, पाणी दिसत गंगाच. धुम्या गडावरी नाही पैक्याला तोटा, नाही पैक्याला तोटा बाई, नाही पैक्याला तोटा. आवते मुंड्या साहेब आथरुनी गेले नोटा, आथरुनी गेले नोटा बाई, आथरुनी गेले नोटा. अवधुम्या गडावरी पहिला माझा नमस्कार. गाव गाव गरसुळा पसुनी, गाव गरसुळा पसुनी बाई, गाव गरसुळा पसुनी. पांडुरंगा देवा भेट मला रथात बसुनी, मला रथात बसुनी बाई, मला रथात बसुनी. दुसरा माझा नमस्कार घेतो लाटीच्या वरुनी, घेतो लाटीच्या वरुनी बाई, घेतो लाटीच्या वरुनी. आले तर साधू संत तुमच्या व भेटीसाठी, आले परंगाना चालूनी बाई, आले परंगाना चालूनी. तिसरा माझा नमस्कार नामदेवाची पायरी, नामदेवाची पायरी बाई, नामदेवाची पायरी. बोलते त भगन बाबा सावळे पांडुरंगा, भेट देवा येऊन राऊळा बाहेरी, यवा राऊळा बाहेरी बाई, यवा राऊळा बाहेरी.
चौथा माझा नमस्कार. गरुड खांबाला टेकले, गरुड खांबाला टेकल बाई, गरुड खांबाला टेकल. बोलतेत भाऊ बाबा, चंद्रहाराला दीपल, चंद्रहाराला दीपल बाई, चंद्रहाराला. Like करा.